नमस्कार, प्रेरणा युट्यूब प्रॉडक्शन चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला तर पाहूया प्रेरणा युट्यूब प्रोडक्शन चॅनलच्या माध्यमातून समाजातील काही ठळक घडामोडी. प्रेरणा फाउंडेशन महाराष्ट्र तसेच प्रेरणा रंगमंच नाट्यमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापूर येथे भव्य पुरस्कार सोहळा धूमधडाक्यात साजरा. Prerna Foundation register number five six four A F three eight seven eight four, Badlapur, Thane, Maharashtra या सामाजिक संस्थेने पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी बल्लाळेश्वर मंगल कार्यालयामध्ये सकाळी दहा ते दुपारी तीन पर्यंत भव्य पुरस्कार सोहळा धूमधडाक्यात साजरा केला गेला. या पुरस्कार सोहळ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठमोठाले समाजसेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा सौ प्रेरणा वैभव कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमाला माननीय श्री रामजीत जितू गुप्ता व ॲडव्होकेट मोहन शुक्ला, श्री अविनाश म्हात्रे, सचिव वैभव कुलकर्णी, खजिनदार रोहन गावकर यांचे त्यांना विशेष सहकार्य लाभले. प्रेरणा फाउंडेशन एक सामाजिक संस्था असून प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. प्रेरणा फाउंडेशन गेले सहा ते सात वर्ष सतत गोरगरीब लोकांना, रस्त्यावरील भटकी लोकांना, अनाथांना आधार देण्याचे काम करते. अनेक आदिवासी पाडे सुधारणे, आदिवासी गावांना रस्ता, वीज, लाईट, पाणी यांची सोय करून देणे, गढूळ नद्या, चौपाटी, S T depot, railway station, रस्ते ठिकठिकाणी स्वच्छता अभियान राबविणे, अनेक अनाथालय, वृद्धाश्रम, अनाथ रस्त्यावरील भटकी मुले त्यांना सहारा देणे, सहकार्य करणे, तसेच प्रेरणा रंगमंच नाट्यमंडळ व प्रेरणा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून येणारे उत्पन्न अनाथ गोरगरीब जनतेला त्याचा वापर करणं, दान करणं यासारखं कार्य गेले सात ते आठ वर्ष प्रेरणा फाउंडेशन ही संस्था करत आहे. या सोहळ्यात मोठमोठाले दिग्गज मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. माननीय श्री रामजीत गुप्ता, मुख्य तपासी अधिकारी, माननीय श्री मच्छिंद्रनाथ झांजरे, माळीण गावचे उद्धारक, माननीय सौ दीपाली शिरापुरे, प्रसिद्ध समाजसेविका, माननीय श्री प्रशांत पेंदे, शिक्षक, शैक्षणिक क्रांती, ठाणे, माननीय श्री ॲडव्होकेट मोहन शुक्ला, अध्यक्ष औदुंबर साहित्य मंच तसेच प्रसिद्ध समाज कार्यकर्ते, समाजसेवक, माननीय श्री सेवक नागवंशी, राष्ट्रीय सरपंच, दक्षिण झोन अध्यक्ष, माननीय श्री मोहन कदम, सुप्रसिद्ध समाजसेवक तसेच सुप्रसिद्ध पत्रकार, माननीय श्री दिलीप नारकर, बृहन्मुंबई होमगार्ड विभाग. श्री अविनाश म्हात्रे, दीनदयाळ संस्था कुष्ठरोग संस्था याचे अध्यक्ष. सौ Priyamvada Tambodkar, R S P officer, Navi Mumbai. माननीय श्री संजय घुडे, ठाणे ग्रामीण पोलीस दल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. माननीय राजेश भांगे, उद्योजक. तसेच माननीय लेखा तोरसकर, जाणता राजा या नाटकाची अभिनेत्री. सर्व प्रमुख अतिथींना त्यांच्या कार्यप्रणालीनुसार विविध पुरस्कार देऊनही सन्मानित करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रभर कार्य करणाऱ्या विविध सन्मानित मान्यवरांना पुरस्कार विविध पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातील जनता उपस्थित होती. जवळजवळ साडेतीनशेहून अधिक जनता या कार्यक्रमात उपस्थित होती. शंभर पुरस्कार्थींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव वैभव कुलकर्णी यांनी केले. तसेच प्रेरणा कुलकर्णी यांनी सर्वांना मोलाचे मार्गदर्शन केले. सर्व प्रमुख अतिथींनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच दोन चिमुकल्यांनी, शुभ्रा आणि समरया या दोन चिमुकलींनी मनोरंजनाचे छोटेसे आपले ऍक्ट सादर करून सर्वांचे मन जिंकले. कार्यक्रमाला खजिनदार रोहन गावकर, माननीय श्री मंगेश सावंत, सौ श्रुती आटले, सौ गंधाली तिरपणकर, कुमार शैलेश सणस, सौ दीपाली चव्हाण, श्री सुनील इंगळे, श्री हर्षद शिंदे, श्री यशवंत खोपकर, कुमार परेश परब, आश्लेषा, आदिती यांचे सहकार्य लाभले. अनिता कळसकर, माधुरी भोईरकर, सुनंदा पाटील, सूरज भोईर, गुरुनाथ तिरपणकर यासारखे मान्यवरही कार्यक्रमात उपस्थित होते. शंभरहून अधिक महिला या कार्यक्रमास उपस्थित होत्या. सौ प्रेरणा कुलकर्णी यांनी सर्वांचे आभार मानले. सुंदर स्वादिष्ट भोजनाने जवळजवळ अडीचशेहून अधिक लोकांनी जेवणाचा आस्वाद घेतला. प्रेरणा फाउंडेशन व प्रेरणा नाट्य मंडळ आयोजित पुरस्कार सोहळ्याची सांगता बदलापूर येथील संगोपिता या अनाथ आश्रमातील पन्नास ते साठ अनाथ लोकांना अन्नदान करून सेवा कार्याने उत्तमरित्या पार पडली. मी संपादक न्यूज रिपोर्टर प्रेरणा कुलकर्णी.